महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आज महानगरपालिकेमध्ये आले, नेमकं महानगरपालिकेला येण्याचं कारण काय होतं?
नाही, आमचे सगळे सन्मान्य नगरसेवक, सर्व कार्यकर्ते यांनी वीस तारखेला ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या याद्यांमध्ये अनेक प्रकारचा घोळ झालेला आहे.
पुढं
अत्यंत चुकीच्या पद्धतीच्या याद्या झालेल्या आहेत आणि त्या याद्या आम्ही जेव्हा दोन दिवसात चाळणी केल्या, कार्यकर्त्यांनी बघितल्या. प्रामुख्याने सांगायचं तर हजारोनी मतदान, हजारोनी हजारोनी मतदान या प्रभागाचं दुसऱ्या प्रभागात गेलेलं आहे. काही मतदानाचं नाव अजून सापडत नाही आहे. एका कार्यकर्त्याला चाळीस हजाराची मतदार यादी बघायला किती वेळ लागणार आहे त्याने, त्यामुळे आम्ही त्यांना आज निवे निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला उदाहरण सांगायचं तर माझ्याच कुटुंबातलं, मी प्रभाग क्रमांक आठमध्ये राहतो, माझं नाव माझ्या यादीत आहे प्रभाग क्रमांक आठमध्ये. आणि विधानसभेला जसं हे बघा, हे विधानसभेची यादी आहे, ही विधानसभेची यादी, हे माझ्या आईचं नाव, हे चारशे बहात्तर, बरोबर आहे. बहात्तरपासून झालं त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, हे माझ्या, हे बघा. आणि आईचं नाव काय, गंगूबाई रामराव थोरात, कैलास रामराव थोरात. हां, आणि हे काय माझं नाव दत्तात्रय रामराव थोरात. आता हे सगळे रामराव थोरात दिसू लागले तर फक्त माझ्या एकट्याचंच नाव माझ्या प्रभागात ठेवलं, बाकीचे हे सगळे नावं दुसऱ्या प्रभागात टाकून दिले. काय कारण? एक नंबरमध्ये म्हणजे ज्या जे लोक यांच्या विरोधात आहे, जे जे लोक यांना मानणारे नाही, मतदान करणार नाही, अशा लोकांचे त्यांनी उचलून मतदान हे दुसरीकडे टाकून दिले. त्यांना मतदानच सापडणार नाही कुठे येतं, ते मतदानापासून वंचित राहतील. आणि हा सगळा घोळ ह्या तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी केलेला आहे. हा सत्ताधाऱ्यांच्या प्रेशरमध्ये असेल, दबावामध्ये असेल का कशामध्ये असेल हे माहिती नाही, परंतु यांनी मोठ्या प्रमाणात घोळ केलेला आहे. यांनी विधानसभेची यादी फोडायचं काम नव्हतं, यांनी फोडली, ती चुकीची फोडली. एकाच कुटुंबातले दोन दोन मतदान, माझ्या सोसायटीमधले अनेक मतदान असे की दोन मतदान या प्रभागात आहे, दोन मतदान दुसरीकडे गेले. हे डिलीट तर यांनी केले नाही, परंतु ते मतदान त्यांनी ज्या विचाराचे मतदान आहे त्यांना कमी करून टाकलेलं आहे. आणि एवढ्या वाईट परिस्थिती आहे की काही काही आता हे एक आहे हे प्रभाग क्रमांक सतरा, आमचे जेवढे जेवढे उमेदवार आहे, इच्छुक उमेदवार आहे, त्यांच्या कुटुंबातलेच नावं त्यांनी उडून टाकले. हे बंटी जयस्वाल आहे, हे इच्छुक उमेदवार आहे, याच्या सगळे मिस मिसेस हे सगळे नावं प्रभाग क्रमांक सतरामध्ये गेले, सतरामध्ये.
मेरी मम्मी का मेरे मम्मी का नाम. हे सतरामधले, सतरामध्ये आले आम्ही पंधरामध्ये.
आणि हे राहतात कुठं? पंधरामध्ये.
बॉर्डर लाईन राहत नाही, बॉर्डर लाईन के आगे रहते हम लोग तो.
बॉर्डर लाईन असती तर समजली असते, पण तुम्ही बॉर्डर लाईनच्या तीन बॉर्डर लाईन समजून
मध्यमध्ये राहतात, प्रभागाच्या मध्य भागात राहिलेलं सुद्धा
हे
हम्म.
त्यांचे नावं
बाउंड्रीच्या मधलं बाहेर
आणि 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 हे बघा,
उचलून ते पूर्ण सतरा नंबरमध्ये टाकले.
बापूनगर पूरे सत्रह में डाले ये.
हे बापूनगर आहे, हे बापूनगर आहे, हे बापूनगरचे पंधरा सगळ्या याद्या आहे, सगळ्या नंबरच्या पंधरा, ह्या जवळपास आठशे नऊशे नावं आहे.
पंधरा पंधराच्या मधले आहे.
हे सोळामध्ये गेलेले आहे.
सोळामध्ये
आणि हे कुठं राहतात?
पंधरामध्ये.
पंधरामध्ये. म्हणजे जे पाहिजे ते घेतात, जे नाही पाहिजे ते सोडून देतात. म्हणजे इतका हलगर्जीपणा की पूर्ण पंधराशे सोळाशे नावं तुम्ही दुसरीकडे घेऊन जातात. म्हणजे तुमच्या लोकांनी काय काम केलं, काय काम केलं, पारदर्शकता काय ठेवलेली आहे?
हम्म.
म्हणून आम्ही आज इथं ठिकाणी आलेलो आहे. त्यांना सांगितलं की हे प्रामुख्याने सुधरवा. आणि मी आज त्यांना ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की ज्या लोकांनी मा-, माझ्या कुटुंबातले आमचे नाव फोडलेले आहे त्याच्यावर कारवाई करा, नाही तर उद्या तुम्हाला इथे बसू देणार नाही, त्याला काळं फासण्यासाठी सोडणार
कारवाई करा. काळ
कारण अनेक अ,
नाही.
आम्ही काळे पाहतो.
प्रभागाचे लोक येऊन तक्रार करायला लागले. असेच प्रकार अ, प्रभाग दहा आणि नऊ मध्ये पण झालेला आहे, ते पण त्यांनी पण तक्रार दिल्या. आपली काय भूमिका असणार आहे कधी अ, तुमच्यासारखं जे ते पर-
मी आता आम्ही आमची भूमिका ही होती की बा तुम्ही आता निवडणूक आयोगाला वेळ मागून सांग घ्या, कारण की चुका त्यांनी कबूल केलेल्या आहेत, त्यांच्या त्या चुका झालेल्या त्यांनी कबूल केलेल्या आहे.
हम्म.
त्यांच्या कबूल काय करणार, आम्ही पुरावे दिल्यानंतर काय म्हणणार, ते चुका कबूलच करावं लागणार त्यांना. आणि ह्या कबूल केलेल्या चुका आहे ह्या त्यांनी आता वेळ वाढून सुधारायची वेळ नाही दिली तर आम्ही हे इलेक्शनवर बहिष्कार टाकू.
आपलं नाव?
मी बाळासाहेब थोरात, शिवसेना शहर.
धन्यवाद.